नमस्कार, आपण पाहत आहात सांगोलची रणरागिणी न्यूज, आवाज जनतेचा. माजी आमदार शहाजी बापू यांचे एकनिष्ठ व विश्वासू सहकार्य माजी नगरसेवक सोमेश यावलकर यांच्या वाढदिवसानिमित्त सांगोल्यात जनकल्याणकारी उपक्रम. महिला व पुरुषांसाठी मोफत शासकीय सेवा केंद्र. सांगोला शहरातील नागरिकांसाठी समाजहिताचा एक उपक्रम राबवण्यात येत आहे. माजी आमदार शहाजी बापू यांचे एकनिष्ठ व विश्वासू सहकार्य माजी नगरसेवक सोमेश यावलकर यांच्या वाढदिवसानिमित्त सांगोला शहरातील महिला व पुरुष यांच्यासाठी विविध शासकीय सेवा मोफत उपलब्ध करून देण्याची योजना त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीने सुरू करण्यात आली आहे. हा उपक्रम शुक्रवार दिनांक 31 ऑक्टोबर ते रविवार दिनांक 2 नोव्हेंबर या 3 दिवसादरम्यान सकाळी 10 ते संध्याकाळी 6 या वेळेत राशन धान्य दुकान शेजारी वज्राबाद पेठ सांगोला येथे होणार आहे. या उपक्रमांतर्गत आयुष्यमान भारत कार्ड, लाडकी बहीण KYC कागदपत्रे, आधार कार्ड दुरुस्ती तसेच नवीन आधार कार्ड काढणे या महत्त्वाच्या सेवा नागरिकांना एका ठिकाणी सुलभपणे मिळणार आहेत. आयुष्यमान भारत कार्डासाठी 70 वर्षावरील वृद्धांना रेशन कार्ड व आधार कार्डच्या आधारे कार्ड मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेसाठी लाभार्थ्यांनी स्वतःचा आधार कार्ड, आधार लिंक असलेला मोबाईल क्रमांक तसेच वडिलांचे आधार कार्ड किंवा विवाहित महिलेने पतीचे आधार कार्ड सादर करणे आवश्यक आहे. तसेच आधार कार्ड दुरुस्तीसाठी मतदान कार्ड, डोमासाईल किंवा मॅरेज सर्टिफिकेट अवश्य राहणार आहे. नवीन आधार कार्ड बनवण्यासाठी 5 वर्षातील जन्म दाखला तसेच पालकाचे आधार कार्ड आवश्यक आहे. रुग्ण सेवा असो की जनसेवेची विविध माध्यमातून सेवा करणे तसेच सर्वसामान्याच्या हाकेला मदतीसाठी धावून जाणे हाच एकमेव ध्यास मनाशी बाळगून सांगोला शहरातील समाजकारणात नेहमीच अग्रेसर असणारे व आज सांगोल्यातील नागरिकांच्या अपेक्षा पूर्ण करणारे, नवनवीन उपक्रम राबवणारे आणि सर्वांचा विश्वास संपादन करणारे युवा नगरसेवक म्हणून माजी नगरसेवक सोमेश यावलकर यांचे नाव आदराने घेतले जाते. सदर उपक्रमाचे संयोजन नगरसेवक सोमेश यावलकर मित्र परिवाराने केले असून नागरिकांना आवश्यक कागदपत्रासह वेळेत हजेरी लावून या उपक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकाकडून व माजी नगरसेवक सोमेश यावलकर यांच्याकडून करण्यात आले आहे. जनसेवेचा नवा चेहरा माजी नगरसेवक सोमेश यावलकर सांगोला शहराच्या विकासासाठी आणि नागरिकांच्या अडचणी सोडवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करणारे माजी नगरसेवक सोमेश यावलकर हे आज शहरातील तरुण नेतृत्वाचे प्रेरणास्थान आहेत. सामाजिक बांधिलकी, जनसंपर्क आणि तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचून काम करण्याची त्यांची कार्यशैली ही त्यांच्या लोकप्रियतेचे मुख्य कारण ठरली आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त नेहमीप्रमाणे उत्साह न साजरा करता समाज उपयोगी कार्य करण्याची परंपरा त्यांनी जपली आहे. वृद्ध महिला, वंचित घटक आणि सर्वसामान्य नागरिकांसाठी आरोग्य कागदपत्रे व शासन योजनेचा लाभ सहज मिळावा यासाठी ते कायम पुढाकार घेत असतात. त्यामुळे आश्वासक चेहरा म्हणून ते सांगोला शहरात, तालुक्यात सध्या प्रसिद्ध होत आहेत.